नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील गुरुवारपेठ भागात असलेल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेह संमेलनाला सुरुवात झाली असून कला प्रदर्शन, गणित प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन व आनंद नगरी कार्यक्रमाचे भव्य उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी पाहुण्यांनी सरस्वतीचे पूजन व दीप प्रज्वलन केले. प्रमुख उद्घाटक म्हणून स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे डॉक्टर मधुकर कांबळे, तर अध्यक्षस्थानी संचालक संगाप्पा तालेवाड यांची, तर व्यासपीठावर परीक्षक म्हणून गुरुदेव विद्यालयाच्या शिक्षिका शीतल काळदाते, खोलेश्वर महाविद्यालयाच्या प्राध्यापिका अश्विनी मिटकरी, पालक प्रतिनिधी रेश्मा सय्यद, प्राचार्य महेश भस्मे यांची उपस्थिती होती. यावेळी संगाप्पा तालेवाड यांनी प्रास्ताविक करत अधिक माहिती दिली आहे.
First of all, I congratulate the students who took part in today's art, science and maths exhibition. And I also appreciate the efforts of teachers, because without your help and support, students could not have done their performance as we witnessed today. Friends, आप सब मेहनत करके इधर प्रेजेंट करने के लिए कोशिश किए हैं और क्या है, मेरा एक ऑब्जर्वेशन ये है, आपका कॉन्फिडेंस लेवल बढ़ाना ज़रूरी है.
यावेळी विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर कला प्रदर्शनी मांडली होती. तसेच विज्ञान प्रदर्शनात विविध विषयावर प्रयोगाचे सादरीकरण करण्यात आले. गणित विषयाचीही उत्तम मांडणी करण्यात आली होती. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे डॉक्टर मधुकर कांबळे यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
इस समारोह में हमने जो अभी देखा है, बच्चे छोटे हैं किंतु काफ़ी प्रतिभाशाली है और कुछ बच्चे बहुत ज़्यादा प्रतिभाशाली है. मतलब उन्होंने जो किया है कार्य यहाँ जो एग्जीबिशन में, काफ़ी सराहनीय है. जो बच्चे कुछ कम है, मतलब उनका परफॉर्मेंस, तो हमें हमारी यह मतलब स्थिति ऐसी होनी चाहिए कि उन्हें हमें मौका देना चाहिए, उत्तेजना देना चाहिए ताकि वो आगे बढ़े. सारे बच्चे या सारे विद्यार्थी सभी तरफ सभी का आईक्यू लेवल या सभी की समझ इक्वल नहीं हो सकती, तो जो कमज़ोर है उन्हें हमें मौका देना है और उनमें जो अच्छाई जो है, उनमें जो अच्छा जो गुण है, उसको हम ज़्यादा से ज़्यादा बाहर निकालने का ये करना है। सभी अगर विद्यार्थी डॉक्टर बनने लगे या इंजीनियर बनने लगे तो ऐसे नहीं हो सकता है। हर एक का टैलेंट जो है वो अलग अलग लेवल पे है, अलग अलग लेवल पे हो सकता है।
सर्व प्रयोगाची पाहणी पाहुण्यांबरोबर परीक्षकांनी करत विद्यार्थ्यांना विविध प्रश्न केले. तसेच शाळेत घेण्यात येत असलेल्या विविध कार्यक्रमाची माहिती छायाचित्राच्या माध्यमातून पोस्टर रूपाने दाखवण्यात आली आहे. यावेळी परीक्षक म्हणून उपस्थित असणाऱ्या शीतल काळदाते यांनीही सर्वांचे कौतुक केले.
इथं ज्यावेळेस आले त्यावेळेस मला एक गोष्ट आवर्जून बघायला मिळाली, ती म्हणजे कराड सरांच्या संस्काराची. आजचा मेन प्रोग्राम तो म्हणजे सायन्स एक्झिबिशन, मॅथ एक्झिबिशन आणि आर्ट गॅलरी. तर सगळेच जे काही प्रयोग आम्ही पाहिले त्या प्रयोगामध्ये सायन्स एक्झिबिशन म्हणलं किंवा मॅथ एक्झिबिशन म्हणलं की आपल्याला एक न्यू थ्रिल असतं की यावर्षी मी काय करणार, मग यावर्षी माझा नंबर नाही आला तर मग पुढच्या वर्षी मी काय करणार. आणि काही मुलांच्या बाबतीमध्ये हे बघायला मिळालं की अगदी व्यवस्थित त्यांनी तयारी केली होती, व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं पण दिली आणि काही थोडेफार घाबरले होते. कदाचित त्यांची ही पहिली वेळ असेल आणि आम्ही पण एक टीचरच आहोत, त्यामुळं तितकी ते आम्ही समजू शकतो की त्याचा घाबरलेपणा म्हणा किंवा त्याला जे बोलता येत नाहीये ते आम्ही समजू शकतो. आणि त्यांनी जी केली आहे ॲक्टिव्हिटी ती आम्हाला अगदी छान बघायला मिळाली. तुमच्या पूर्ण एक्सपेरिमेंटमधनं तुमची क्रिएटिव्हिटी बघायला मिळाली, तुमचं इनोव्हेशन बघायला मिळालं. त्याचबरोबर या सगळ्याच्या मागे जर कोण असतील तर ते म्हणजे तुमचे टीचर्स. त्यांनी तुम्हाला जे गायडन्स केलं आहे, त्यांची मेहनत हे सुद्धा बघायला मिळालं. आणि हे सर्व पाहून खूप छान वाटलं की म्हणजे अगदी छोट्यापासून ते नववीच्या मुलापर्यंत जे काही आम्ही विचारत होतो ते त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं जे काही जमेल तसं उत्तरं देत होते.
या विविध कार्यक्रमात छोट्या मुलांसह मोठ्या मुलांनीही सहभाग घेतला होता. गणित प्रदर्शनाचे उद्घाटन परीक्षकासह सर्वांनी केले. यावेळी प्राध्यापिका अश्विनी मिटकरी यांनी अधिक माहिती देत सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
मुलांचा उत्साह काहीतरी वेगळाच असतो. त्यांना शिकवणारे शिक्षक अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्या शिक्षकांना पाठिंबा देणारे म्हणजे इथं आदरणीय असणारे हेडमास्टर, माननीय आपले इथले आपण ज्यांना म्हणतो मुख्याध्यापक जे आहेत सर भस्मे सर, यांचं खरं तर कौतुक करावं तितकं कमीच आहे. मॅडमनी जे बोललंय खरं तर शब्द आम्हाला कमी पडतात. आम्ही जेवढं बघितलंय मुलांचा उत्साह, त्या मानाने शिक्षकांची तयारी जी आहे ती प्रचंड असणार आहे. त्यांनी घेतलेली जी मेहनत आहे त्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे.
कराड सरांची शिस्त आहे सगळ्यांना, त्यांचे संस्कार आहेत आणि मॅडम बोलल्या तसं ते आम्ही सगळं ऑब्झर्व करतच आहोत. विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, खरं तर आपल्या ह्या शाळेमध्ये खूप छान शिकवल्या जात आहे, कारण आता सध्या आम्हाला परीक्षक म्हणून जे नेमलं आहे मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी, खरं तर बघताना इथले सगळे जे प्रयोग आहेत ते सगळे प्रयोग त्यांनी इतके व्यवस्थित हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तर ते मनापासून देत होते, प्रयोग मनापासून करत होते.
प्राचार्य महेश भस्मे यांच्या हस्ते आनंदनगरीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध पदार्थ तयार करून सर्वांना सुंदर स्वाद दिलाय. यावेळी खरी कमाई कशी करायची याची माहिती आनंदनगरीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळते. यावेळी पालक प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेल्या रेश्मा सय्यद यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
मला आज न्यू इंग्लिश स्कूलतर्फे आमंत्रित करण्यात आलं, इथे एवढा सन्मान दिला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि जे art exhibition, science exhibition, math exhibition इतकं सुंदर झालंय, खूपच खूपच छान. आणि असं वाटलंच नाही न्यू इंग्लिश स्कूल आहे, आपल्या घरी आल्यासारखं वाटलं. मराठी लँग्वेज, हिंदी लँग्वेज, लेकरं खूप खूप बरं वाटलं. आणि ड्युटी करून आले, खूप थकले होते, पण इथे येऊन एवढा आनंद झाला, खूप बरं वाटलं. असं वाटलंच नाही की आपण ड्युटी केली आणि थकले. लेकरांनी खूप मेहनत घेतली, ऑफकोर्स टीचरची पण खूप मेहनत आहे आणि सरांचे पण संस्कार आहेत. खूप सरांनी खूप सुंदर प्रकारे सर्व स्कूल हँडल केले आणि मला इथे बोलवल्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते. आणि लेकरांना सगळ्यांना शुभेच्छा. कुणाचा नंबर येऊ देत नाही येऊ देत, तुम्ही चांगला अभ्यास करा, पुढच्या वर्षी येईल, आता नाही आला पुढच्या वर्षी आणखी मेहनत करा, आणखी अभ्यास करा आणि नंबर मिळवा. ठीक आहे.
या शाळेत विविध कार्यक्रम वर्षभर घेतले जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे पालकांचेही मोठे सहकार्य लाभते. यावेळी प्राचार्य महेश भस्मे यांनीही अधिक माहिती दिली आहे.
अतिशय सुंदर पद्धतीने एक्झिबिशन या ठिकाणी आपण केलं होतं आणि त्याचं परीक्षण उत्तम पद्धतीने मॅडमनं केलेलं आहे, सरांनी केलेलं आहे, पूर्ण परीक्षण त्यांनी केलेलं आहे. तुमचा रिझल्ट तुमच्यापर्यंत येईलच, पण मॅडमच्या सगळ्या ऑब्झर्वेशनमधून आपलं जे काही संस्कार आहेत त्या संस्काराची शिदोरी आपण आणखी वाढवायची आहे. त्यांनी दिलेल्या काही सूचना पण आपल्याला आहेत, त्या सूचनासुद्धा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपलं प्रेझेंटेशन त्यापेक्षाही बेटर, त्यापेक्षाही चांगलं हे झालं पाहिजे.
या कार्यक्रमाचे भारदार सूत्रसंचालन विद्यार्थिनी यशिता खरटमोल व स्वजल टिकांबरे यांनी तर आभार साक्षी पानखडे हिने मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच संमेलन प्रमुख उत्तम शेख यांच्यासह आदींनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.